नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. नवरात्रीचा आज आहे सातवा दिवस आणि आज एवढ्या दिवसातून आम्ही गेलो होतो देवीला. मस्त ऑरेंज कलर होता आज नवरात्रीचा सातवा कलर ऑरेंज. तर त्या रंगाची साडी नेसली होती छानपैकी आणि मस्त अशा चॉकलेटी रंगाच्या बांगड्या पण घातल्या होत्या. जास्त काही साज शृंगार केला नव्हता, कारण जायला खूप उशीर झाला होता. एकतर पाऊस एवढा चालू आहे बाहेर, बाळाला घेऊन जायचं म्हटलं की नाकी नऊ येतात, कारण तो चालतच नाही. मस्त साडी वेअर केली आणि पाऊस उघडला होता तोपर्यंत म्हटलं जाऊन यावं मंदिरातून. अहो पण घरीच असल्यामुळे आम्ही सगळेच गेलो होतो. प्रसादासाठी केळे घेतली होती आणि मला गजरा म्हटलं की खूप अट्रॅक्शन होतं त्याच्याकडे बघून. तर मग गजरा विचारला. आता नवरात्रीमुळं की काय खूपच गजरे महाग झालेत, 50 रुपयाला एक फूट असं बोलली ती. तर मग मी तो घेतलाच नाही. आतमध्ये मंदिरात गेलं ना की ही गणपतीची मूर्ती आहे आणि महादेव पण आहे. म्हणजे ह्या मंदिरामध्ये सगळेच देव आहेत. राम, लक्ष्मण, सीता, दत्तात्रय, हनुमान, म्हणजे सगळेच देव आहेत या मंदिरामध्ये. तर बाहेरून अशी सजावट केली होती नवरात्रीमध्ये आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता मस्त खांबाला फुलं होती, चौबाजूनी लायटिंग लावली होती आणि एवढं छान वाटत होतं ना मंदिरात. असं वाटत होतं उगाच एवढे दिवस मिस केलं, यायला पाहिजे होतं, पण काय करणार, पाऊसच होता तर येणं नाही झालं. अशा प्रकारे सजावट झाली होती. तुम्हाला मी देवी दाखवते कशी आहे आतमध्ये. तर हा व्हिडिओ आहे नवरात्रीच्या अगोदरचा. देवी अशी दिसते आणि नवरात्रीमध्ये अशी सजावट करतात फुलांची. खूपच छान प्रसन्न वाटतं तिथं, कारण आता फोटो एवढे काढू देत नाहीत नवरात्रीमुळे. कॅमेरा आणि मोबाईल जास्त अलाउड नाही आहे. माझ्या बाळाने पण ऑरेंज कलर घातला होता, तर त्याला म्हणत होते मोबाईलकडं बघ, कॅमेराकडे जातो, असं काही स्माईल देतच नव्हता. मग तिथं उशीर झाला होता, तर म्हटलं चला आता आरती घेऊनच घरी जाऊया. तर छानपैकी आरती झाली. कमीत कमी अर्धा पाऊण तास आरती चालते. देवीची आरती, महादेवाची, गणपतीची, दत्तात्रेयांची, परत गजानन बाबाची, अशा आरत्या बऱ्याच चालू असतात. आरती झाली, सगळ्यांनी आरती घेतली आणि मग निघालो घराकडे येण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता बाहेर पण खूप छान सजावट केली आहे. लायटिंग एवढं लखलखाट होतं ना तिथे, असं मन नव्हतं करत की घरी यायचं. मी काही फोटोज पण काढले होते, ते तुमच्यासोबत शेअर करते. बघा किती छान लायटिंग लावली आहे. घरी आलो, परत मी घातलेल्या बांगड्या, साडी याचा फ्लेक्स केला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी गोष्ट आपण स्वतः करतो ती मी हे ब्लाऊज शिवलं होतं. मी स्वतः शिवलं आहे म्हणून जरा जास्तच आवडलं मला आणि ह्या साडीवर मॅच पण झालं होतं. तसं पण माझ्याकडं साडीवर घालायला ब्लाऊजच नव्हता आणि नशिबाने ते मिळालं. तर तेच दाखवण्याचा मी प्रयत्न करते.
तर असा होता आजचा दिवस. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.